सटाणा गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर बाबाज कॅफे अँड रेस्टॉरंटचे भव्य उद्घाटन. बाबाज कॅफे अँड रेस्टॉरंट सुयोग सोनवणे यांनी वडिलांच्या नावाने सुरू केला नाशिकमध्ये व्यवसाय. सुयोग सोनवणे हे सटाणा शहरातील स्वच्छता दूत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या किशोर उर्फ बाबा सोनवणे यांचे सुपुत्र आहेत. इंजिनिअरिंगचे शिक्षण पूर्ण करून त्यांनी नोकरीच्या मागे न धावता स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेतला. आपल्या वडिलांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांनी बाबाज कॅफे अँड रेस्टॉरंटची संकल्पना प्रत्यक्षात आणली. सटाणा येथील नगरपरिषद पगारदार सेवक वर्गाचे चेअरमन व लोकनेते पंडितराव धर्माजी पाटील पतसंस्थेचे संचालक किशोर उर्फ बाबा सोनवणे यांचे सुपुत्र सुयोग यांनी नाशिक शहरात गुढीपाडव्याच्या मंगलदिनी इंदिरानगर गुरु गोविंद सिंग कॉलेजसमोर बाबाज कॅफे अँड रेस्टॉरंटचा भव्य शुभारंभ केला आहे. या रेस्टॉरंटचे उद्घाटन सुयोग यांनी आजोबा आनंदा सोनवणे, आजी सुशीला सोनवणे यांच्या आशीर्वादाने वडील बाबा सोनवणे व आई सविता सोनवणे यांच्या हस्ते केले. यावेळी सोहळ्याला अनेक मान्यवर उपस्थित होते. या उद्घाटन सोहळ्याला माजी आमदार दीपिका चव्हाण, ठाकरे गटाचे नाशिक जिल्हाध्यक्ष डी जी सूर्यवंशी, सिम्स हॉस्पिटल व धाडीवाल हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर संदेश निकम, डॉक्टर जयपाल राठोड, मोहित अहिरे, डॉक्टर तुषार वाघ, डॉक्टर संदीप ठाकरे, डॉक्टर कुलदीप जाधव, डॉक्टर प्रशांत गुंजाळ, डॉक्टर अनिल निकम, डॉक्टर राजेंद्र गुंजाळ यांच्यासह अनेक प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. तसेच सटाणा नगरपरिषद सर्व मित्रवर्ग संघटनेचे माजी अध्यक्ष सुभाष पाटील, सटाणा दक्षिण भाग सोसायटीचे माजी चेअरमन मनोहर देवरे, सचिव सुनील देवरे आणि सर्व कर्मचारी व सटाणा नाशिक येथील आजी माजी नगरसेवक नातलगांनीही कार्यक्रमाची शोभा वाढवली. उद्घाटन प्रसंगी शिवसेनेचे विभाग प्रमुख बंडूदादा दळवी, कौस्तुभचे जयेश ब्राह्मणकर, शरदभाऊ प्रमोद गावडे, प्रतिष्ठित व्यापारी व शेतकरी विशाल शेंद्रे, स्वच्छता निरीक्षक सटाणा मनोहर बोरसे, नाशिक डिव्हिजन एल I C ब्रांचचे manager Mankar sir, Satana satellite विकास अधिकारी हेमंत कासार सर, कैलास पगार, पोपट पगार हेही उपस्थित होते. सुयोग सोनवणे यांनी नाशिक शहरात बाबा कॅफे अँड रेस्टॉरंट सुरू करून आपली व्यावसायिक यात्रा सुरू केली आहे. त्यांच्या या धाडसी पावलामुळे अनेक तरुणांना प्रेरणा मिळू शकते, असे त्यांचे मामा सचिन भामरे यांनी यावेळी सांगितले. या कार्यक्रमात विशेषतः उद्घाटन स्वतः त्यांच्या वडिलांच्या हस्ते करण्यात आल्याने हा क्षण अत्यंत भावनिक आणि आनंददायी ठरला. प्रखर न्यूजसाठी भैयासाहेब माळी, सटाणा.